लोकांना पाणी हे खडूळ असलंच पिण्याचे, म्हणजे चांगलं पाणी यावं या संदर्भात शासनानं.
जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेल्या आहे. गावोगावी पाणी टंचाई निर्माण झालेल्या आहे. पाण्यासाठी गावकऱ्यांना, महिलांना वनवन फिरावे लागत आहेत. कामगार ज्या गावात कामगारांची संख्या आहे त्या गावाला तर मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावं लागत आहेत. प्रामुख्याने महिला या पाणी भरण्याचं काम करतात. आपल्यासोबत ज्या महिला पाणी भरण्याचं काम करतात त्या महिला आहेत. काय सांगाल मावशी, तुम्ही आता आडाचं पाणी शेंदत आहात, किती खोल आडाचं पाणी गेलेलं आहे, कसे तारेवरची कसरत करताय?
दररोजच प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात असंच कसरत करावी लागते आम्हाला पाण्यासाठी, पिण्याच्या ह्या वापरायच्या सगळ्याच. ह्याच वर्षी नाही तर प्रत्येकच वर्षी असं करावं लागतं.
म्हणजे किती पाणी लागते आपल्याला, किती माणसं आहेत घरी?
8. पाणी 1-1.5 बॅलर लागते.
आता जे हे गाव आहे हिवरे, ते मुख्यतः कामगारांचं गाव आहे. या ठिकाणाहून बरेच लोक सकाळीच निघून कामाला जातात. मग ज्या महिला आहेत त्यांच्याकडे पाणी भरण्याचं काम येतं. सगळा स्वयंपाक वगैरे करून कसा हे पाण्यासाठी कसा नियोजन करताय मग?
स्वयंपाक करून पाणी यायचं किंवा पाणी नेऊन स्वयंपाक करायचा.
हे जर पाणी नेण्यासाठी दिवस किती वेळ लागतो तरी?
2-3 तास लागतो की.
आता हे पाणी शेंदायचं मोठं जिकरीचं काम आहे, मोठा दम पण लागू शकतो, धाप लागू शकते. किती वेळाने पाण्यातून घागर वर येते आडातून शेंदता?
आता ती काय कोणी टाइम लावून घागर किती वेळाने निघते ती काय कोण बघत नाही, ती काय माहीत नाही. टाइम कुणी लावलेला नाही किती वेळात घागर निघते ती, पण ती काढल्यानंतरच कळतंय किती कसरत असते तिथं ती.
मावशी काय सांगाल तुम्ही, किती घागरी पाणी नेता?
घागरी आता आपल्याला जेवढं लागतंय तेवढं न्यावंच लागतंय या.
काय ही कशी काय अडचण?
एक दोन घागर आता हे वाढताना कसं वाटतंय की आपल्या छाती सुद्धा भरून येते. मग आता ह्याचं काय करायचं सांगा? हा, मग आता हे पाणी वाढायचं, ते वाढायचं सोपं आहे का? तुम्ही एकच घागर लावून बघा, वडून बघा, मग बाया कशा वडत असतेल्या किंवा काय करतेल्या तेवढं ध्यान ठेवा तुम्ही. मग पाण्याचं तर आपल्याला लागतंय की हो, पाणी आता लागणारच आहे. तांब्यावर पाणी आपण एक घागर नेली तर 10 कुटुंबाला भागतंय का सांगा?
आता या आडात तर पाणी थोडं विहिरी कमी पाणी दिसते.
हा, लईच कमी आहे आता, तरी 50-60 फूट खाली असेल. तिथनं घागर वाढायची म्हणलं म्हणजे माणसाचा बायांचा किती दम छाटतोय सांगा.
किती मग आता गडी तर काय सारखं येणार, गड्यांचा बी जीव बायांचा बी जीव एकच असतो. मग आता ह्या पाण्याला काय करता, कशाची सोय करता सांगा?
किती घागरी पाणी लागतंय तुम्हाला?
आता एका माणसाला आता 10 कुटुंब असलं तर निदान 30 घागरी तर पाणी लागतं, लय नाही मी सांगत. म्हणजे आंघोळ्या म्हणा काहीतरी आपल्याला घरी लागतंयच की पाणी, हो, 30 घागरीन काय होणार आहे सांगा? 10 माणसं असली घरात म्हणजे तेवढं पाणी लागतंय.
आता ही वापरायला पाणी नेताय की प्यायला?
आता हे प्यायला बी आता मार्गच नाही ना त्याच्याशिवाय. कुणापाशी आहे तर 10 रुपये, 10 रुपयेवाल्यानं जार चालू केला, 10 रुपयानं तिकडून जाऊन लोक आणत होते तर त्यानं 20 रुपयानं केला. मग आता पाणी प्यायचं कुणापाशी हाय कुणापाशी नाही, असणारच आणणार तिथनं 20 रुपये देऊन. गोरगरीब 10 रुपयाला होतं तेव्हा जात होती आणत होती, आता त्या जारवाल्यानं 20 रुपयाला जार केला, मग काय करायचं?
आता ही तर पाणी गढूळ दिसतंय, घाण दिसतंय.
गाड दिसते मग तसंच आता निवळायचं, तसंच ठेवायचं घागर भरून, मग पुन्हा ती निवळा झाल्यावर मग ती आता तीच पियाचं गाळसाळ, काय करता मग?
काय पाण्यामुळे आजारी वगैरे पडले ते कोण?
आता हितनं पडतेलीच बघा आजारी, पण आजारी पडलेली बी आहे ती. आता कशामुळे पडली सांगता येतंय का? माणूस काय म्हणतं आजारी पडलं का पडलं, त्याच्या ह्यानं पडलं, पण पाण्यानं कोण म्हणणार आहे का पडलं सांगा? आता हे पाणी तर तुम्ही बघता, मग ह्या पाण्याची सोय कसं करायची सांगा? आता पेयाच्या माणसानं काय करायचं? मग झारवाल्यानं तसं केलं, 10 रुपयाला झार मिळतो म्हणून लोक तिथनं जाऊन आणत होती, त्यानं 20ला केला, मी तुम्हाला जागेवर 30ला आणून देणार आहे. मग तुमच्याकडे पैसा आहे तुम्ही आणणार 30नं, आमच्याकडे गरिबाकडे पैसा आहे का? 10 रुपये भेटत नाही तर ती 10 रुपयाची घागर आणून दोन तेवढीच कशी तर प्यायची. 10 माणसाला पुरती का इळात? किती घागरी, 2-3 तर घागरी लागते का नाही त्या पेयाला? मग
आता हे जे आपलं गाव आहे त्या गावातून सकाळी लोक कामाला जातात.
सकाळी लोक ह्या आता गावातली काय करते ती सकाळी 7ला जाते ती कामाला, गडी म्हणा बाया म्हणा एक पारगीनं जाते त्या कामाला. मग आता तिथनं यायचं पुन्हा इळभर हो काही चालूच आहे, अशा घागरी चालूच आहे ते पाट 4 वाजल्यापासनं चालूच आहे. 1ला 1:30लाच बंद होत आहे बघा तेवढं 2 तास पाणी, नाहीतर लोक का लय गर्दी होती म्हणून नेते ती 3 वाजल्यापासून पाणी चालूच आहे.
तरी पाणी कसं घेऊन जातात, डोक्यावर, सायकलवर?
डोक्यावर न्यायचं, सायकलीवर न्यायचं, ज्याच्यापाशी गाडी आहे ती गाडीवर नेतं, लांब आहे ती मग त्याच्यावरच न्यायचं किंवा मग काय करतात साहेब.
काय कधी टँकरी आला होता?
टँकर अजून या गावात आलाच नाही बघा. मग आम्ही मध्ये म्हणलो होतो मॅडमला की टँकर आपल्या गावात सोडू, तर ते टँकरचं बी काहीच नाही.
टँकर सोडला नाही अजून बी. आता ह्या चिखलीला झालाय, चौकट झाले तर टँकर, पण आमच्या हिवऱ्यात टँकर नाही ना काय नाही. अशीच पाण्याची आपदा आहे.
आता हे किती वर्ष झालं असं आहे?
आता हे 2-4 महिने तर झालं हे असं पाण्याचं. पाणी असलं, पाऊस पडला का पाणी तळ्याला आलं तरच हिर भरती बघा. झालं मग ना पाणी तळ जर नाही भरलं तर पाणी कुठलं चालणार? याच्या हिरीत कुठं आहे पाणी? मग ही कोण अशी आपदा होती उन्हाळ्याची. हे आताच व्हायला लागली या 10 वर्षातच, नाहीतर आधी नव्हती. का तर पाऊस काळ होता हो जरा. पण आता पाऊस काळ बी नाही काय नाही, पण आता माणसं पाण्यानंच भरायला लागले ती.
कामाला जाते ते नाही?
जात कामाला काय करायचं, तसंच जायचं, तसंच असलं गाळ पाणी प्यायचा. बसून जमतंय का? आपलं घर कोण चालवणार आहे?
आता मतदान केलं,
मतदान केलंय.
काय कोण आलतं, त्याने काय सांगितलं?
कोण आमच्या गावात हिवऱ्यात कोण कुत्रं सुद्धा आलं नाही बघा साहेब. आणि आम्हाला कुणी विचारलं बी नाही. आता चौकड काय केलंय की आम्ही पाणी ही करतो, आम्ही सगळी सोय करतो म्हणून सगळ्यांनी मतं कुणाला ह्याला टाक त्याला टाक म्हणले ती लोक. मग त्यांना मोपा घरा गणेश माता गणेश ती काय असेल ते दिलं. पण आमच्या हिवऱ्यात रुपया सुद्धा कुणी दिला नाही, कुणीच नाही अजून दिला. मतं तेवढी टाकून आमच्याकडून घेतली, मग तुम्ही कशावर बी टाका अशी म्हणली. मग आता आम्ही काय केलं, आता ज्याचे त्याच्या ज्याचे त्याच्या मनाचं. माझं मत तुम्हाला मी सांगणार का, का तुम्ही मला सांगणार मी ह्याच्यावर टाकलंय म्हणून? सांगा. ज्याच्या त्याच्या मनातच ठेवणार की मत मी कशावर टाकलंय ही.
पण हे पाणी कसं काय?
मग आता पाण्याची सोय कोण करणार आहे? आता कोण निवडून येणार? अजून महिना लागल, महिना लागल का नाही तर माणसं तार पाडते ती. मग
आपल्यासोबत युवक पण आहेत, काय सांगाल या पाण्याच्या समस्येबद्दल?
आता 2 महिने झालं आपल्या हिवरे गावामध्ये पाण्याची खूपच टंचाई आहे आणि पाणी खडूळ झाल्यामुळं लहान मुलाला मुतखडा, काही आजार होऊ लागलेले आहे, जुलाब.
लय पाणी
ह्या लहान मुलासाठी शासनानं त्वरित हिवरे गावाला पाणी द्यावं. महिला या या ठिकाणी हिरीवरती 50 ते 60 फुटावरून महिला या ठिकाणी सेंदत आहेत, ओढत आहेत आणि ते ओढत असताना खूप महिलांना ह्या त्रास होतो आणि शासनानं किंवा कार्य अधिकाऱ्याने हिवरे गावामध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन या हिवरे गावातील नागरिकांना आणि लहान मुलांना, कारण या रोगापासून बचाव करण्याचं काम शासनानं त्वरित करावं एवढीच मी अपेक्षा करतो. कारण ह्या सकाळी हिवरे गावामध्ये 7 वाजता घर सोडायला लागतं.
माणसं मारू नका पाण्यानं.
गावामध्ये काम कुठलंच काम लागत नसताना इथल्या माता भगिनी असतील, पुरुष असतील, गाव सोडून कमीत कमी 30-40 किलोमीटर अंतरावर कामाला जाऊन संध्याकाळी फक्त हिवरे गावामध्ये झोपण्यासाठी येतात आणि आल्यानंतर पाण्याचा हा त्रास अतिशय त्रास भोगावा लागतो. त्यासाठी शासनानं त्वरित या लहान मुलांना मुतखडा होऊ नये किंवा वयस्कर माणसाला मुतखडा होऊ नये किंवा तरुण मुलांना मुतखडा होऊ नये याची जास्तीत जास्त काळजी घेऊन हिवरे गावाला पाण्याची सोय करावं, एवढंच मी माझ्या वतीनं बोलतो.
आपण जर पाहिलं तर या गावाला वर्षानुवर्षे आणि गेल्या अनेक महिन्यापासून पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागत आहे. या ज्या महिला आहेत त्या 50 ते 60 फूट खोलीतून पाणी शेंदत आहेत. शेंदत असताना त्यांना धापा लागत आहेत, परंतु पाणी हे गरजेचं असल्यामुळे त्या सातत्यानं या ठिकाणाहून पाणी वाहताना दिसतात. शासन यांच्याकडे लक्ष देताना दिसत नाही आणि या येथील महिला शासनाविषयी आक्रोश देखील व्यक्त करताना दिसत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.
काय आहे ग?